भुसावळ नगरपरिषदेच्या निवडणुकीसाठी आज भुसावळ येथील उपविभागीय कार्यालयातील निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवारांनी आज नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी गर्दी केली असल्याचे दिसून आले. आज भुसावळ नगर परिषदेच्या नगराध्यक्ष पदासाठी विद्यमान आमदार संजय सावकारे यांच्या सौभाग्यवती रजनी संजय सावकारे यांनी देखील आपले नामनिर्देशन पत्र दाखल केले. आवाज जनतेचा न्यूज करिता कलीम पायलट, भुसावळ.
नामांकन दाखल केलेलं आहे. नेमकं भाजपाकडनं की अपक्ष?
मी युतीचे उमेदवार म्हणून इथे नामांकन अर्ज दाखल केलेला आहे आणि पक्ष जो निर्णय घेईल युतीचे, आपले सावकारे साहेब आणि आपले गुलाबराव पाटील साहेब या दोघांच्या मर्जीने जे निर्णय घेतला जाईल तो मला मान्य आहे. मी माझा अर्ज इथे सादर केलेला आहे नगराध्यक्ष या पदासाठी.
युती न झाल्यास?
युती झाली आहे, झाली आहे.